नमस्कार, मी Yogesh Pawar. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जीवनशैली कशी होती हे पाहण्यासाठी मी आलो pratapgad च्या पायथ्याशी असलेल्या शिवकालीन खेडेगावात. आत प्रवेश करताच द्वारपालाची मूर्ती स्वागतासाठी उभी होती. आत डाव्या व उजव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाचे प्रसंग फ्रेमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. थोडे आत जातात आपल्या स्वराज्याचे मावळे विविध शस्त्रासह स्वराज्याचे रक्षण करताना दिसून येतात. पूर्वीच्या काळी 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. हे 12 बलुतेदार म्हणजे लोहार, कुंभार, चांभार, गवंडी यांचे राहणीमान व त्यांची जीवनशैली येथे आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळते. खेडेगावात आम्हाला वासुदेवाचे व त्याच्यासोबत विठ्ठलाचे दर्शन झाले. हे सर्व दृश्य पाहून आपण प्रत्यक्षात शिवकाळात असल्याचा भास त्यावेळी आम्हाला होत होता. खेडेगावातील जुनी घरे, पूर्वीच्या पारंपरिक पद्धती, जुने लोक पोहत चाललेले मैदानी खेळ खेळणारे मुले, अंगणातील पाळीव प्राण्यांच्या कोंबड्या बकऱ्यांची लगबग, झाडाच्या सावलीला निवांत बसलेला शेतकरी, हे सर्व दृश्य पाहून आम्हाला आमच्या गावची आठवण येत होती. विहिरीतून पाणी काढण्याचा तो आनंद, बैलगाडीवर आमच्या बच्चा कंपनीने केलेली धमाल, घोडेस्वारी करता नील व श्रेयस यांनी केलेली मजा वेगळीच होती. खेडेगावातील पाटलांचा ओढा हा तर खरंच पाहण्यासारखा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या कुटुंब व मित्रमंडळीसोबत येथे भेट द्या. जय.